तत्पादाम्बुजद्वन्द्वसेवा निर्मजे सदद्वैतं कृतं यत्तत् पंचभूतवेगत.
घटे भग्नेन मृदा कपालानामान्वीक्षणात् मैव चूर्णोऽस्ति मद्रूपं स्वर्णरूपं श्रुतिस्फुटं. घटे भग्नेन मद्भावा, याच्यामध्ये विवर्त कसा आहे आणि परिणाम कसा आहे हे दोन प्रकारे सांगताना विवर्त आणि परिणाम म्हणजे सुवर्ण अलंकार आहे कोणते
सुवर्ण
परिणामामध्ये काय असते, पूर्वरूप जाऊन दुसरं रूप येणं याला परिणाम असं म्हणतात. दही हा दुधाचा काय आता आहे, पूर्वरूप कोणता आहे, पातळ असं मऊ असं, आणि आता पुढे त्याचा परिणाम दह्यामध्ये झाला, पूर्वरूप राहिला का, पातळपणा काय झाला,
परिणाम संपला.
म्हणून दह्याचं दुधाचं दूध होणे परिणामवादाचा दृष्टांत. पूर्वरूप जसाच्या तसंच राहत नाही. आणि विवर्तामध्ये काय, पूर्वरूप जसाच्या सुवर्ण अलंकार, सोनं जसं अलंकारात काय दिसते, घटात काय दिसते, दह्यामध्ये दूध दिसते का, मग दुधाचं दही हा काय,
सोनच माती परिणाम
आणि पूर्वरूप जसंच्या त्याला काय म्हणायचं, विवर्त.
तसंच
नाही का, सोन्याचे अलंकार केले, सोनं जसंच्या, पण आपल्याला आता सोन्याला अलंकार म्हणता येत नाही. अलंकार काय म्हणजे एक अवस्था झाली ना, अवस्थांतर, अवस्थांतर झाला म्हणजे परिणाम, आणि पूर्वरूप जसंच्या तसंच झालं तर विवर्त. दोन्ही याच्यामध्ये दृष्टांत काय होतात बसतात.
बस
मातीचा घट माती जशीच्या तशीच दिसते, आणि पुढे काय झालं, घट म्हणजे रूपांतर झालं, काय झालं,
तशीच रूपांतर झालं.
मग त्याच्यामध्ये सांगतो तो म्हणजे मातीचं आम्हाला तर खापरं दिसते की काय दिसते, खापरं दिसते ना, ते पहा त्याच्याकरता हा दृष्टांत आणखी देऊन सांगा. मला पूर्वरूप जसंच्या तसंच राहते हे म्हणणं तुमचं काय नाही, बरोबर नाही. घटे भग्नेन मृद्भावा कपालानामान्वीक्षणात् मैवां चूर्णेश मद्रूपम स्वर्णरूपम तु अतिस्फुटम. घटे भग्नेन मृद्भावा कमालानाम म्हणले घट फुटला, त्याच्या काय झाल्या मग पूर्वरूप राहिलं का? घटे भग्नेन मृद्भावा, खापर झालेल्या घट जो आहे ते त्याच्यात खापरं दिसते आपल्याला. काय दिसते? खापरं दिसते. माती दिसते का त्याच्यात? घटे भग्नेन मृद्भावा कपाला नाम अन्वेषण, त्याच्या खापऱ्या अशा दिसत असतात. म्हटलं कुठं माती आहे ते? खापरं आहे की काय? गट जर फुटला तर आपण गटाला गट म्हणतो, गट फुटल्यानंतर ते खापरं म्हणतो. तिथं कुठं माती आहे का? खापरं आहेत की ते बाजूचे. कपाला नामावेक्षणात आपल्याला कपाल म्हणजे खापऱ्या दिसून येतात. ते म्हणलं हे बा तुझं म्हणणं हे बरोबर आहे मला. मायेवं चूर्ण्योसी म्हणलं तुझं म्हणणं काय आहे मला मान्य आहे. पण चूर्णोसी मातृम स्वर्ण रूपामध्ये चूर्णे त्या खापऱ्या जर आपण कुठल्या तर काय पण होते आहे काय? जरी खापर दिसत असलं तरी माती कोणाच्या रूपाने दिसते? खापराच्या आहे का नाही? मग खापराच्या रूपाने दिसतेच ना. मग त्याला कोणता म्हणता येईल मला? नाही नाही, दोन्ही याच्यात बसलं ना ते कशा याच्यामध्ये माती जशीच्या तशीच आहे म्हणून विवर्तवाद, आणि त्याच्यात अवस्थांतर झालं म्हणून परिणामवादामध्ये अवस्थांतर होत असते. विवर्तवादामध्ये एकावर दुसरं दिसणं काय होणे आहे का नाही? आहे दोन्ही दिसतो कोणता वाद? विवर्तवाद. आणि मातीचा घट परिणामवाद. माती जशी आहे आणि आरंभवाद असं एकापासून दुसरा पदार्थ उत्पन्न होणे त्याला काय म्हणतात मग? परमाणूपासून जगत उत्पन्न होत असे. नैयायिकाचा परिणामवाद, सांख्य नाही नैयायिकाचा आरंभवाद, सांख्याचा परिणामवाद आणि वेदांताचा विवर्तवाद. विवर्तामध्ये सोनं जसंच्या तसंच दिसते, पण अलंकाराला आपण सोनं म्हणत नाही, सोन्याला काय म्हणत नाही, कारण रूपांतर हे झालं नाही. अलंकार रूपात सुद्धा कोण आहे? सोनंच आहे की नाही? तेच घटे भग्नेन मृद्भावा कपाला नावाने क्षणात. एकदा घट फुटल्यानंतर कपालामध्ये ठिकऱ्या त्याच्यात होत असतात. चूर्णो मा चूर्णोस्ती माय मा म्हणजे निषेधवाचक, एवं चूर्णेची म्हणलं तर घट खापराचं जर चूर्ण केलं तर मद्रूपम आपल्याला सगळी मातीच दिसते. निदान याचे हे तरी करावं लागते. आणि स्वर्णरूपंत अधिस्फुटम अलंकार पाहत असताना सुद्धा काय कोणाला पाहतो?
फक्त अलंकार नामरूपाला आला म्हणता का माझं? याचा कल्पना करा, एक कणिक आहे बरं का, त्या कणकेला चपाती म्हणतो का?
नाही.
आणि थोडा उंडा घेऊन थोडी अशी केली तर त्याला काय म्हणतात?
चपाती.
चपाती म्हणतात. आहे काय? कोणाचा पर परिणाम आहे तो?
कणिकेचा.
कणकेचा. मग चपातीमध्ये कोण आहे?
कणिका.
उंड्यात काय? कणिक जशीच आहे, परिणाम आहे आणि पुन्हा काय?
विवर्ते आहे.
काहीच बदल होत नाही, विवर्त बदल होतो परिणाम. दुसरा दृष्टांत एकावन्न श्लोक. लहान पोराचा दृष्टांत देऊन सांगतात, लहानाची दृष्टी कार्यावर असल्यामुळे त्याला कारण समजत नाही, आणि शहाण्या माणसाची दृष्टी कार्यावर असते का कारणावर असते? कोणीतरी जोडपं लग्न झालेलं, मग गणपतीचं काय करायचं, दर्शन करायला ते हुशार लोक बा. गणपती होता ना, त्याला चांदीचं पालेज दिलं, कशाला?
गणपतीला.
आणि जो उंदीर होता तो सोन्याचा होता, काय होता? आणि ते काहीतरी वस्तू हरण करायची म्हणून विधी असतो. जावाई बुवांना जे लागेल ते काय करायचं, घ्यायचं. म्हणजे जोडपं गेलं कुठे, गणपतीचं काय केलं, दर्शन केलं माझं, काहीतरी वस्तू घ्यायची. मला गणपती होता पण तो लोखंडाचा होता आणि उंदीर होता तो सोन्याचा होता.
सोन्याचा.
जावई बुवाला वाटलं गणपती सर्वात श्रेष्ठ आहे, ते पूजा होते. मला कोणाची चोरी केली?
गणपतीचा.
गणपतीची. लगेच वधूपक्षाने टाळी वाजवली. आहे का लक्षात? गणपती पाचच हजाराचा होता आणि उंदीर पन्नास लाखाचा होता. पन्नास हजाराचा. दिसायला लहान आहे पण आतमध्ये काय झालं, सोनं आहे. आणि गणपती दिसायला मोठा आहे पण आत काय सगळं. म्हणून दृष्टी कर कशावर लागत असते? कारणावर. आणि आपली दृष्टी कोणावर असते? म्हणजे आपल्या जगतावर दृष्टी आहे, जगत कारणावरती आपली काय नाही. ज्याची दृष्टी कोणावरती आहे हा समस्त श्री ऐशी प्रतिशी म्हणून भक्ता माझी राव जे जे मेटे.
कशा करता झालं? परिणामाचा दृष्टांत एकावन्नाव्या श्लोकात देतात. क्षीराद परिणामस्तु पुनस्तद्भाव वर्जना एतावता प्रजादीनां दृष्टत्वं न हीयते. क्षीरादव परिणामस्तु पुनस्तद्भाव वर्जना. क्षीरादव म्हणजे अगोदर काय असते? दूध असतं, त्याला क्षीर म्हणतात. क्षीरादव परिणाम असतो म्हणजे ह्या जो दृष्टांत दिलेला आहे तो कशाचा आहे? परिणामवादाचा आहे. पुनस्तद्भाव वर्जनात एकदा दुधाचं आणि दही झाल्यानंतर किती जरी प्रयत्न केला तरी दही भावातून पुन्हा दूध भावाला प्राप्त होत. एकदा झालं ते पुन्हा नाही, पुन्हा त्या भावात होत नाही. एतावता दृष्टा मृदादीना दृष्टांतत्व नाही येते. आता घटाचा दृष्टांत गेला. कोणाचा दृष्टांत? शुद्ध परिणामवाद म्हणजे दुधाचं दही होणे आणि घटाधिकाचं काय? मृत्तिका भावातून घटभावाला प्राप्त होणे. कोणत्या भावातून?
मृत्तिका भाव
प्रारंभिक कोण होती? मृत्तिका. कुमारक्रियेनंतर काय झाला?
घट झाला.
घट झाला. पण घट जरी झाला असला तरी घट फुटला तर पुन्हा काय होतं?
माती.
मातीचं. नाही का? एकदा दही झाल्यानंतर पुन्हा दही होत ते दूध होत नाही.
दूध होत नाही.
परिणामाचा दृष्टांत. त्या परिणामामध्ये सुद्धा दोन प्रकार असतात. आणि हा काय, जरी घट झाला, मातीचा काय घट झाला परिणामवाद, आणि घट जरी फुटला तरी माती जशीच आहे. पुन्हा माती भावाला काय होतो? पूर्व भावाला काय होतो? म्हणून माती भावाला प्राप्त होणे याला विवर्त म्हणायचं. आणि त्याचा घटभावाला परिणाम प्राप्त होणे त्याला काय म्हणतात? परिणाम. पूर्वरूपम त्याचे त्याला म्हणतात परिणामवाद. अन्यापासून अन्याची उत्पत्ती होणे आरंभवाद. आणि एकावर दुसरं भासणे, काय भासणे? दोरीवर कोण भासणे?
सर्पवास.
कोणता वाद?
विवर्त.
विवर्त. हे जगात किम स्वरूप आहे?
विवर्त.
ब्रह्माचा परिणाम आहे का ते?
नाही.
ब्रह्मापासून कुठे जगत होते का?
नाही.
मग भासते याची मग काय म्हणावं लागते? विवर्त. आणखी पुन्हा विचार केलेला आहे. एकावन्नचा आकडा कसा आहे? कीर्तन वाट पाहते इथंच थांबा.
श्री गुरुचरण.